झाडाखालचे चला बसा खाली, तुम्ही पण खाली बसा, समोरचे खाली बसा, फोटो काढणारे खाली बसा, इकडचे जरा खाली बसले तर उपकार होतील. गप्पा हो, झालंय आता, झालंय बाबा, आधी खाली बस. हॅलो, थांब, तिला जाऊ दे आधी. तुझं
आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
246 बार्शी विधानसभा मतदारसंघातून तुम्हा 72 कार्यकर्त्याच्या जीवावर हा आपला माणूस विधानसभेत पोहोचलाय. राज्यात काय विचित्र असू द्या, परंतु सोपल साहेब आमदार होणं ही तुमची आमची गरज होती. आज सोपल साहेब 7व्यांदा विधानसभेत जात आहेत आणि ही कामगिरी 72 बार्शीकरांनी केली आहे. फक्त एक लक्षात घ्या, आपण ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती, शांततेच्या मुद्द्यावर, आपण ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती, मोकळा श्वास तालुक्याला घ्यायचा आहे. त्याच्यामुळं आपल्या हातून कोणतीही चूक होऊ देऊ नका. आपल्या हातून कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे. या गावातला, या तालुक्यातल्या तमाम नागरिक असेल, मतदार बंधू असेल, भगिनी असेल, कुणालाही सोपल साहेबाच्या कार्यकर्त्याकडून कसलाच त्रास झाला नाही पाहिजे, याची काळजी तुम्ही आम्ही घ्यायची आहे. तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, या प्रत्येक निवडणुकीत तुम्हाला आम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही आम्ही ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवली आहे, तुम्ही आम्ही दहशतीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली आहे, तुम्ही आम्ही बार्शीला मोकळा श्वास घेण्याच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली आहे. आणि सगळ्या बार्शीकरांनी याच पद्धतीनं एकमेकांचा, दीनदलितांचा, दुबळ्यांचा आधार म्हणून तुम्ही काम करायचं आहे. याच्यासाठी सोपल साहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहेत. कुठलेही चुकीचे प्रयोग आपल्या हातून होता कामा नये. निवडणूक आज आपण जिंकली आहे, ज्यांनी कुणी आपल्याला विरोध केला असेल त्यांना विसरून जावा, कारण येणाऱ्या काळात ती सुद्धा माणसं आपल्या सोबत आली पाहिजेत, याची काळजी प्रत्येकाने घ्या. कारण नुसती विधानसभा जिंकून आपल्याला पुढे जायचं नाही. तुमच्या आमच्यातले अनेक जण नगरपालिकेत, जिल्हा परिषदेत, मार्केट कमिटीत, सगळ्या सत्तास्थानात बसवायचे आणि ते जर बसवायचे असतील तर सोपल साहेबांनी दिलेलं वचन पाळायचंय. उतायचं नाही, मतायचं नाही, घेतला वसा टाकायचं नाही. सोपल साहेबाचं वचन काय? उतायचं नाही, मातायचं नाही आणि घेतला वसा टाकायचं नाही. साहेब कधी आनंदानं हुरळून गेले नाहीत आणि अपयशानं खचले नाहीत, त्याला दिलीप सोपल म्हणतात.
आनंदाने ते हुरळले नाहीत आणि अपयशाने ते कधीच खचले नाहीत. त्यामुळे मी तमाम तुमच्या माध्यमातून तालुक्यातल्या 72 कार्यकर्त्यांना ग्रँड सॅल्यूट करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काळात 5 वर्षात शांततामय पद्धतीनं या तालुक्यात काम चाललं पाहिजे. कुणाची अडवणूक फसवणूक होता कामा नये याची काळजी तुमच्या आमच्या सहित सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि कुणालाही जरी निवडणुकीत आपल्याला काही जणांनी तात्विक विरोध केला असेल, काही जणांनी कुठल्या पद्धतीने केला असेल, तर त्याला विरोधक न मानता त्याला आता उद्यापासून तो देखील आपला सखा सोबती असं समजून पुढे घेऊन जाऊयात, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला पुढची सगळी सत्तास्थानं आपल्या ताब्यात मिळणार आहेत. एवढंच लक्षात ठेवा. एवढं बोलतो आणि माझं 2 शब्दातलं मनोगत थांबवतो. जरी काही त्यांनी विरोधकांनी त्रास दिला असला तरी तो त्यांना लखलाभ. त्यांनी दिलेल्या त्रासामुळेच तुम्ही आम्ही सर्वांनी सोपल साहेबाला लाखाच्या पुढे मतं दिली. त्यामुळे लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या वेळी सोपल साहेब पराभूतून पुन्हा निवडून येतात तर डबल मार्जिन निवडून येतात, डबल मार्जिन, सिंगल मार्जिन नसतंय. त्यामुळं 5 वर्षात जे काही तुमच्या आमच्या डोक्यात साठलं होतं राग संताप, तो सगळा मतपेटीतून व्यक्त झालाय. आता काही व्यक्त होऊ नका, अत्यंत शांतपणे संयमानं येणाऱ्या काळात सामोरे जा एवढीच विनंती करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे कहो.